दिवाळीच्या सुट्टी नंतर शाळेचा पहिला दिवस दहा ओळी मराठी निबंध. दिवाळीच्या सुट्टीत आम्ही खूप मज्जा केली. किल्ला बांधला आणि फटाके फोडले. सुट्टी संपल्यावर शाळा पुन्हा सुरू झाली. शाळेचा पहिला दिवस खूप आनंदाचा होता. मित्रमैत्रिणींना भेटून सगळ्यांना खूप आनंद झाला. शिक्षकांनी आमचं स्वागत केलं आणि सुट्टीत काय केलं विचारलं. वर्गात दिवाळीच्या अनुभवावर चर्चा झाली. काही विद्यार्थ्यांनी मिठाई आणि फटाक्याच्या गोष्टी सांगितल्या. शाळेत नवीन उत्साह आणि आनंद दिसत होता. आम्ही अभ्यास सुरू केला आणि नवीन गोष्टी शिकलो. दिवाळीनंतरचा शाळेचा पहिला दिवस खरंच आठवणीत राहणारा होता.